आज आपण एक अशी घटना पाहणार आहोत जी पाहून तुम्हालाही प्रश्न पडेल की गुंडांना आता पोलिसांचा धाक उरला नाही का? ही घटना घडली आहे सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या अगदी नाकाखाली. घटनेचं कारण होतं मोबाईलचं दुकान. मोबाईल दुकानदार आणि कंपनीच्या सेल्समन मध्ये किरकोळ कारणावरून वादावादी झाली. वाद इतका वाढला की प्रकरण थेट हाणामारीवर आलं. हा वाद मिटविण्यासाठी दोघेही सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला पोहोचले, पण खरी गुंडगिरी तर इथेच पाहायला मिळाली. तक्रार द्यायला आलेल्या सेल्समनला दुकानदार आणि त्याच्या काही साथीदारांनी पोलीस स्टेशनच्या आवारातच गाठलं आणि तिथेच त्याला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. भर पोलीस स्टेशनमध्ये ही गुंडगिरी सुरू असताना पोलीस तरी शांत कसे बसणार? प्रकरण हाताबाहेर जात आहे हे पाहून पोलिसांनी या गुंडांना जागेवरच चांगला प्रसाद दिला आणि राडा थांबविला. ही सर्व घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. यावर पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून दुकानदारांना सज्जड दम दिला आहे की जर पुन्हा शहराचा माहोल बिघडविला तर थेट लॉकअपमध्ये रवानगी केली जाईल. सध्या या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात आली.